नाणार रिफायनरी प्रकल्पाची अधिसूचना रद्द झाल्यामुळे पडेल कॅन्टीन येथे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. रिफायनरी प्रकल्प रद्द होण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या जनतेच्या संघर्षाचा आणि प्रकल्प रद्द होण्यासाठी माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे व आमदार नितेश राणे यांनी केलेल्या प्रयत्नांचा विजय झाला असल्याची प्रतिक्रिया यावेळी पदाधिकाऱ्यांनी बोलताना व्यक्त केली. रिफायनरी प्रकल्पाची अधिसूचना रद्द झाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी पडेल कॅन्टीन येथे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाके फोडून तसेच पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री नारायण राणे तसेच आमदार नितेश राणे यांचे मनःपूर्वक आभार मानून स्वाभिमान पक्षाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
रिफायनरी प्रकल्प महाराष्ट्र शासनाकडून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडून नुकताच रद्द करण्याची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष तसेच माजी मुख्यमंत्री खासदार नारायणराव राणेसाहेब, आमदार नितेशजी राणेसाहेब हे पहिल्या दिवसापासून या नाणार रिफायनरी प्रकल्पाच्या विरोधात होते. सर्व स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. सर्वांनाच त्यांनी केलेले प्रयत्न माहितीच आहेत आणि त्याच प्रयत्नांना खासदार नारायणराव राणे साहेबांच्या प्रयत्नांना आज यश आलेलं दिसत आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांच्या या घोषणेचं महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष, आम्ही सर्वजण आणि ग्रामस्थ आज या निर्णयाचं अतिशय मनपूर्वक असं स्वागत करत आहोत.
नाणारसारखा विनाशकारी प्रकल्प जो कोकणावरती लादला गेला होता आणि त्याच्यामागे शिवसेनेचे पालकमंत्री, शिवसेनेचे खासदार, शिवसेनेचे उद्योगमंत्री हे सर्वजण मिळून हा प्रकल्प इथे येण्यासाठी जो प्रयत्न करत होते, शेवटी हा प्रकल्प रद्द होण्यासाठी सर्वात प्रथम सन्माननीय राणेसाहेबांनी भूमिका घेतली आणि सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांनी गिर्ये येथे जी पहिली सभा घेतली नाणार प्रकल्पाच्या विरोधात, आज त्या सर्व प्रयत्नांना, इथल्या सर्व जनतेच्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे आणि आज नाणार प्रकल्प रद्द झालेला आहे. जो प्रकल्प गेल्या 1-1.5 वर्षापासून इथली सर्व जनता आपला काम धंदा, आपला सर्व व्यवसाय सोडून हा प्रकल्प रद्द होण्यासाठी रस्त्यावरती उतरत होती, या सर्व जनतेचा सन्माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब आणि नारायणरावजी राणेसाहेब यांचा संघर्षाचा आज विजय झालेला आहे. राजापूर तालुक्यातील 14 गावं, देवगड तालुक्यातील 2 गावं या सर्व जनतेने सन्माननीय राणेसाहेबांवरती विश्वास ठेवला. सन्माननीय राणेसाहेबच हा प्रकल्प रद्द करू शकतात हा विश्वास सर्व जनतेला होता आणि त्या विश्वासानेच आजचा प्रकल्प हा रद्द झालेला आहे. आणि त्यामुळे या सर्व जनतेचा आजचा दिवस हा आनंद उत्सवाचा दिवस आहे आणि जल्लोषाचा दिवस आहे. त्यामुळे परत एकदा आम्ही या सर्व जनतेकडून सन्माननीय राणेसाहेब यांचं खूप खूप मनापासून आभार मानतो.
कारण याच्या अगोदर इथे जैतापूरसारखे प्रकल्प येऊ घातले होते आणि ह्या लोकांनी आश्वासनं लोकांना दिली होती की हे जैतापूर प्रकल्प आम्ही रद्द करू आणि त्याच्यावरतीच ते 2014च्या निवडणुका जिंकून गेले होते, परंतु ते काहीही करू शकले नाहीत. आज जैतापूर प्रकल्पाच्या सर्व भिंती उभ्या झालेल्या आहेत, आतले रस्ते तयार झालेले आहेत, परंतु हे लोक सत्तेत असूनसुद्धा हे लोक हा प्रकल्प रद्द करू शकले नाही. पण राणेसाहेबांनी पहिली भूमिका घेतली की हा प्रकल्प मी ते होऊ देणार नाही आणि त्यांनी त्यांच्या शब्दाप्रमाणे आज हा प्रकल्प रद्द करून दाखवलेला आहे.
यावेळी विभाग अध्यक्ष भालचंद्र मेस्त्री, भूषण बोडस, अंकुश टुकरुल, वैभव वारिक, फरीद काझी, नुरुद्दीन काझी, दत्तराम वारिक, पप्पी मुळम, सुनील तिर्लोटकर, प्रकाश जाधव, संदीप मेस्त्री तसेच महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. साईनाथ गावकर, Kokan Now, Devgad.